जय हिंद मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Nashik Academy चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी ज्या लेटेस्ट वॅकेन्सी आलेल्या आहेत त्याबद्दल या ठिकाणी माहिती घेऊन आलेलो आहे. तर बघा, सेक्शन कंट्रोलर म्हणून ही वॅकेन्सी निघाली सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, RRB मध्ये, रेल्वेमध्ये, ज्यामध्ये टोटल वॅकेन्सीज आहेत 368 वॅकेन्सीज आहेत. या वॅकेन्सी बद्दल जर तुम्हाला डिटेल जाणून घ्यायचंय तर ही PDF तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपलं Nashik Academy चॅनल YouTubeला, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे एक लिंक असते जिथून तुम्ही PDF download करू शकता. अदरवाईज तुम्ही 9970650363 या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता, तिथे देखील आपण तुम्हाला ही PDF share करू शकतो. तर बघा, हे जे सेक्शन कंट्रोलरसाठी जी वॅकेन्सी निघालेली आहे तिची जी लास्ट डेट आहे ती आहे 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत ही लास्ट डेट आहे. याच्यासाठी तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे, ग्रॅज्युएशन आणि ग्रॅज्युएशन म्हणजे त्याच्यात BA, BSc, BCom काही असेल तरी चालतंय. आणि सगळ्यात महत्वाचं, ही जी परीक्षा आहे ती मराठीमधून होणार आहे. कशामधून होणार आहे? मराठीमध्ये. एक याची CBT असते, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, त्याच्यामध्ये टोटल 17 लँग्वेज म्हणून तुम्ही परीक्षा देऊ शकतात. पण तुमच्यासाठी बेटर आहे की तुम्ही मराठी माध्यमातून दिली तर तुम्हाला लवकर त्या ठिकाणी बरेच सारे कन्सेप्ट क्लिअर पण होतात आणि समजतात देखील. इथं लक्षामध्ये. तर बघा, याची जी अधिकृत वेबसाईट दिलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ती आपण या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. आणि त्याच्यानंतर जी अधिकृत वेबसाईट आहे ती पण आपण इथं मेन्शन केली आहे. आणि ह्या दोघीच्या दोघी वेबसाईट माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये देखील तुम्हाला बघायला मिळतील, तिथून सोबत सुद्धा तुम्ही तिथे कॉपी पेस्ट करून तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. याचा जो पेपर असणार आहे तो कसा असणार आहे ते आपण सगळ्यात महत्वाचं जाणून घेणार आहोत. तर याच्या पेपरमध्ये बघा, अनालिटिकल आणि मॅथेमॅटिकल कॅपेबिलिटी जे टोटल 60 क्वेश्चन असणार आहे. त्याच्यानंतर लॉजिकल कॅपेबिलिटी जे ते टोटल 20 क्वेश्चन्स असणार आहे आणि मेंटल रिझनिंग साठी टोटल 20 क्वेश्चन्स असणार आहे. याला असं म्हणायला हरकत नाही की याच्यामध्ये फक्त मॅथ आणि रिझनिंग आहे, बाकी काहीच नाही. 60 मार्काला टोटल मॅथ आहे आणि 40 मार्काला टोटल रिझनिंग आहे. टोटल असा 100 प्रश्न असणार आहे आणि याला टोटल वेळ आहे 120 मिनिटं. आता मॅथ आणि रिझनिंगचेच क्वेश्चन म्हटल्यानंतर वेळ भरपूर असणं गरजेचं आहे, कारण की काय असतं, GS question solve करायला एवढा वेळ लागत नाही, परंतु मॅथ आणि रिझनिंग असेल तर त्याला वेळ लागणारच आहे. म्हणून त्यांनी 100 प्रश्नांना 120 मिनिटं दिलंय, म्हणजे नियर अबाउट तुम्हाला एका प्रश्नाला सॉल्व्ह करण्यासाठी 1.25 मिनिटाचा वेळ तुम्हाला आहे. यामध्ये 1/3 निगेटिव्ह मार्किंग देखील आहे, म्हणजे तुम्हाला जे क्वेश्चन्स येत आहेत तेच तुम्हाला त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर ही जी वॅकेन्सी निघाली त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करा. आपल्या भरपूर सारे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करतील अशी अपेक्षा करतो. आणि यासाठी जी आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोघी पद्धतीची बॅच देखील सुरू झालेली आहे. आपल्याकडे मी ऑलरेडी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्याकडे एक अशा प्रकारचं ऍप्लिकेशन आहे की ज्या ठिकाणी तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पण तुम्ही बघू शकतात आणि लाईव्ह लेक्चर जर बघायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह देखील तुम्ही लेक्चर त्या ठिकाणी बघू शकतात. लाईव्ह लेक्चरचा फायदा तुम्हाला असा होतो की ज्या दिवशी तुम्हाला लेक्चरला येणं शक्य नाही झालं त्या दिवशी तुम्ही लाईव्ह जाऊन तुम्ही त्या ठिकाणी लेक्चर बघू शकतात आणि हेच लेक्चर सगळे रोजच्या रेकॉर्ड देखील होऊन जात असतात. ते रेकॉर्डिंग लेक्चर तुम्ही तुमच्या सोयीनुसार बघू शकतात. या ठिकाणी तुम्हाला PDF notes देखील बघायला मिळतात, ज्या की तुम्हाला परीक्षेसाठी उपयोगी असतात. तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Nashik Academy नावाचं आपलं चॅनल आहे, त्याला बेल आयकॉनला प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला आपल्या अपकमिंग व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की तुम्हाला नेमकं कुठल्या वॅकन्सी बद्दल किंवा कुठल्या सिलेबस बद्दल तुम्हाला माहिती हवी आहे. काही डाऊट्स असतील त्याच्या डाऊट्सवर देखील आपण तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. आणि तुमच्या मित्रांना देखील या वॅकन्सी बद्दल शेअर करा की जेणेकरून ते फॉर्म भरून लवकरात लवकर या ठिकाणी सिलेक्शन ते होऊ शकतात. लक्षात ठेवा, ह्या एक्झामला फक्त मॅथ आणि रिझनिंग गरजेचं आहे, बाकी GS वगैरे ह्या एक्झामला येणार नाही. त्याकरता जेवढे ग्रॅज्युएट कॅन्डिडेट आहेत त्यांनी सगळ्यांनी 14 ऑक्टोबरच्या आत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जय हिंद, जय भारत.